रस्त्यावर क्रिकेट खेळणारे आंदोलक हे अनेकदा आपल्याला पाहायला मिळतात. तर मुंबईत आलेले आंदोलक सध्या गटागटाने आपापल्या आवडीचे निरनिराळे खेळ खेळ खेळतात. आंदोलकांनी आझाद मैदानाच्या शेजारील रस्त्यावर चक्क खो खोचा सामना भरवलेला पाहायला मिळाला. तर कुस्ती क्रिकेट सामन्यानंतर काही आंदोलकांनी शिस्तबद्धरित्या सूर्यनमस्कार देखील घातले. सीएसएमटी परिसरात आंदोलकांची प्रात्यक्षिक रंगलेली पाहायला मिळाली. तर सीएसएमटी परिसरात होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलिसांनी वाहतूक नियंत्रणासाठी लावलेली बॅरिकेडिंगवर आंदोलकांनी बसून खेळ सुरू केले. आंदोलकांना बॅरिकेडिंग आंदोलकांनी बॅरिकेडिंगचा गाडा करून अनेक आंदोलक बसले आणि काही आंदोलकांनी या गाड्याला धक्का मारून चालवायला सुरुवात केली. आंदोलक जागोजागी मुक्काम ठोकून आहेत. शेकडो आंदोलक सीएसएमटी स्थानकात झोपलेले आहेत. आपण चार दिवस पाहतोय, मात्र एकीकडे काही आंदोलकांचा काही आंदोलकांनी चक्क एटीएम सेंटरमध्ये ठाण मांडलंय.